shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर वांबोरी रोडवरील पिंपळगाव माळवी येथील शिवमल्हार गडावर असलेल्या खंडोबा मंदिरात प्रवेश करत दानपेटीतील रोख रक्कम व इतर साहित्य चोरून नेले. ही घटना मंगळवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत योगेश भाऊसाहेब जिने यांनी फिर्याद दिली. पिंपळगाव माळवी रस्त्यावर शिवमल्हार गड आहे. या गडावर खंडोबाचे मंदिर आहे. मंगळवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास चोरट्यांनी मंदिरात प्रवेश करत पितळी घंटा मशीन, दानपेटीतील तीन हजार असा एकूण दहा हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. ahmednagar शहरातील सावेडी भागातील प्रोफेसर कॉलनी चौक परिसर म्हणजे सर्वात वर्दळीचा परिसर. अडीच वर्षापूर्वी महापालिकेने टीव्ही सेंटर ते भिस्तबाग चौक अशा या रस्त्याचे काम पूर्ण केले. रस्त्याचे मजबूतीकरण, रुंदीकरण आणि डांबरीकरण असा हा प्रकल्प होता. आता रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत. पावसात प्रोफेसर चौकात पाणी साचते, त्यामुळे मॉडेल रस्ता म्हणून गवगवा झालेला हा रस्ता खड्ड्यात गेला असं म्हणायची वेळ आली आहे. बोल्हेगाव येथील मुलगी कामाला जाते असं सांगून घरातून गेली. ती सायंकाळी परत आली नाही. तिला कोणीतरी फूस लावून पळून नेली असल्याची तक्रार तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. ही घटना शहरातील सिद्धी फायनान्स ओमकार अपार्टमेंट माऊली संकुलन समोर येथे घडली. याबाबत पीडित मुलीच्या आईने पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले, मंगळवारी मुलगी कामावर जाते असे सांगून घरातून बाहेर पडली, परंतु रात्री घरी आली नाही. त्यामुळे नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला, परंतु तिचा शोध लागला नाही. तिला कोणीतरी फूस लावून पळून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल गुरुवारी सायंकाळी नगर शहरात दोन ठिकाणी कारवाई करून बहात्तर लाखांची रोकड पकडली. ही ही रोकड हवाल्याची असून या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. रात्री उशिरापर्यंत याबाबत पुढील कारवाई सुरू होती. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून पोलीस दलाकडून अंमली पदार्थ, मोठी रोकड आणि वाहतूक, अग्निशस्त्रे यांच्यावर विशेष लक्ष ठेवले जात आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी एल सी बी सह स्थानिक पोलिसांना नाकाबंदी गस्त वाढविण्याचे आदेश दिले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हवाला माध्यमातून पैसे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बीड जिल्ह्यातून नगर शहरात शिक्षणासाठी आलेल्या युवतीचा पाठलाग करून तिची छेड काढणाऱ्या युवकाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. लक्की खान असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. आष्टी तालुक्यातील व सध्या नगर शहरात शिक्षण घेणाऱ्या पीडित युवतीने ही फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.